नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रावण घेवड्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. याला काही भागामध्ये दारकू म्हणतात, श्रावण घेवडा म्हणतात, राजमा म्हणतात. हा जो श्रावण घेवडा आहे त्याची आपल्याला झणझणीत अशी रस्सा भाजी बनवायची आहे. त्यासाठी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आणि त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. फोडणीसाठी लसूण जास्तच घालायचा, कारण लसणाच्या फोडणीत ही रस्सा भाजी बनवलेली चवीला ना अप्रतिम लागते. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला थोडासा परतून घेतल्यानंतर हा राजमा जो आहे किंवा तुम्ही श्रावण घेवडा म्हणत असाल, छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ 1-2 मिनिटासाठी छान असा परतून घ्या. मंद गॅसवरती हा छान असा परतून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ही रस्सा भाजी बनवत असताना वाटणातले कोणतेही मसाले घालायची गरज लागत नाही. चवीला अप्रतिम लागतो, कारण लसूण भरपूर घालायचा. लसणाच्या फोडणीत बनवलेली चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड त्यामध्ये घातलेले आहेत. यामध्ये कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत. छान असं परतून घेतलं आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ही रस्सा भाजी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः 2 ग्लास मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मंद गॅसवरती ही रस्सा भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही जी रस्सा भाजी आहे ती छान अशी मिळून येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 1 चमचा त्यामध्ये घातलेला आहे आणि एक उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. हाय फ्लेमवरती उकळी येऊ दिली आणि मंद गॅसवरती भाजी साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी शिजू दिलेली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. हा जो राजमा आहे किंवा श्रावण घेवडा आहे तो शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटं छान असा शिजू दिला आणि राजमा छान असा शिजलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. चेक करून पाहायचं आहे आणि जर शिजला असेल तर इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही जी रस्सा भाजी आहे तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी अशा पद्धतीने बनवू शकता. नेहमीच मसालेदार खाण्याचा जर कंटाळा आला असेल किंवा वेगळ्या चवीचा असं जर बनवायचं असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.